नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. माझ्या टेरेस गार्डनची बघा काय हालत झालेली आहे. काल आमच्याकडे एवढा पाऊस आला ना, पाऊस म्हणण्यापेक्षा वारा खूप होता, म्हणजे अक्षरशः वादळ होतं. एवढं स्पीड होतं त्या वाऱ्याला आणि कळालंच नाही माझ्या कुंड्या कधी एवढ्या पडल्या. खूप पाऊस चालू झाला म्हणून आम्ही घरात आलो. तिकडे माझे कपडे वाळत असतात, ते कपडे मी काढून आणले, तोपर्यंत काही नव्हतं. पण त्याच्यानंतर वाऱ्याचा वेग इतका वाढला आणि सगळ्या माझ्या कुंड्या पडल्या. एक 10 ते 15 मिनिट खूप पाऊस झाला आणि मग मी बघायला गेले. खिडकीतनं मला दिसलं की कुंड्या पडलेल्या आहेत. बाप रे, जाऊन बघते तर एवढं नुकसान झालेलं आहे. आणि हा माझा आता ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरला आहे मी, आणि मी बेसमेंटच्या तिथे पण काही कुंड्या पडल्या आहेत वरनं मागच्या बाजूला. पण नशीब माझं की बऱ्याचशा कुंड्या आतल्या बाजूला पडल्या. हे बघा, असे पूर्ण ह्याच्यातनं कुंड्यांमधनं झाडं बाहेर आलेली आहेत आणि मोस्टली माझे ॲडेनियम पडलेले आहेत. ॲडेनियम सगळे कुंड्यांच्या बाहेर आलेत जवळजवळ, आणि खाली पडलेल्या तर कुंड्या डायरेक्ट फुटलेल्या आहेत. पण माझं झाड एक पण खराब नाही झालं. मी ते आज सकाळी सगळे उचलून आणले. जेडचे बरेचसे झाडं पडले. काय झालेले आहे, काही झाडांच्या कुंड्या छोट्या झालेल्या आहेत आणि झाडं खूप वाढलेली होती. मग ते वजनाने बरेचसे जेडचे पण झाडं पडले. आणि जिथे असा डायरेक्ट वारा वाहतो ना, म्हणजे जिथे काही अडथळा नाही मध्ये अजिबात, बिल्डिंगच्या दोन्ही बाजूनी, त्या दोन्ही साईडच्या कुंड्या पडल्या. हे वडाचं बोन्साय तर बघा कसं झालेलं आहे, अडकले म्हणून ते वाचले, नाहीतर मोडतोड झाली असती त्या झाडाची पण, फांद्या वगैरे तुटल्या असत्या. अशा बऱ्यापैकी कुंड्या माझ्या फुटल्या आहेत जवळजवळ. म्हणजे आता मला ते सगळं हे सगळं निस्तरायला फार त्रासदायक आहे. आणि ते बघायला तर मला एवढा त्रास झाला या गोष्टीचा. खूप झाडं माझं नुकसान झालेलं आहे. मांजरी थोडंफार नुकसान करतात तरी कसं तरी होतं, पण काल म्हणजे अक्षरशः खूपच नुकसान झालेलं आहे. इतके झाडं पडले. या मोठ्या मोठ्या कुंड्या वगैरे ज्या मी पॅरापेट वॉलवर ठेवलेल्या आहे, तर आपण नेहमी एक खबरदारी घ्यायची. एक तुम्ही गोष्ट लक्षात घ्या की ह्या आपण ज्या पॅरापेट वॉलवर कुंड्या ठेवतो ना, तर ते अतिशय धोकादायक आहे. आता नशीब आमच्या बिल्डिंगच्या आजूबाजूनी कुणी जात नाही, कारण की ह्या म्हणजे इथे रस्ता संपतो माझ्या घराच्या जवळ, तर तिकडनं विशेष कुणी जात येत नाही. विशेष म्हणजे नाहीच, कधीतरी आमचे दुकानातले गडी माणसं वगैरे तिथे काही सामान काढायला जातात, पण पावसामुळे त्या पिरियडमध्ये तिथे कोणी नव्हतं म्हणून कुणाला लागलं वगैरे नाही. नाहीतर एवढे जड कुंड्यावर न पडल्यावर म्हणजे विचारसुद्धा करवत नाही आहे काय झालं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही ही काळजी नक्की घेत जा. आता मी काय करणार आहे, त्या वरच्या बाजूला असे अँगल वगैरे लावून आणि बाजूनी तार बांधून घेईल, म्हणजे माझे झाडं सगळे सुरक्षित राहतील.
कारण की आता हे सगळं निस्तरणं काही सोपं नाही आहे. आता मला नव्याने माती तयार करायला लागणार आहे, परत नवीन कुंड्या बघायला लागणार आहेत. थोड्याफार कुंड्या आहेत माझ्याकडे शिल्लक, तर हे सगळं रिपॉटिंग मला करायला लागणार आहे, म्हणजे फार अवघड गोष्ट आहे ही. आणि पावसामुळं माती वगैरे सगळी खूप ओली झालेली आहे. तर बघू आता कसं कसं हळूहळू मी एका आठवड्याभरामध्ये हे सगळं काम करून घेते, मग पुढच्या व्हिडिओमध्ये माझं तुम्हाला दिसेलच. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी मात्र घ्या आता, कारण पावसाला तर नुकतीच कुठे सुरुवात झालेली आहे. 30 मेपर्यंत असाच पाऊस सांगितलेला आहे.